श्री गणेशाय नमः. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. प्रिय स्वामी भक्तांनो, आजचा हा संदेश तुम्ही जर ऐकायला घेतला आहे तर तुमची सर्वात मोठी इच्छा पूर्ण करणारे आशीर्वाद देव तुमच्या मार्गात पाठवत आहे. नमस्कार प्रिय स्वामी भक्तांनो, तुम्ही या संदेशाला ऐकायला घेतले असेल तर शेवटपर्यंत ऐकून घ्या, कारण देवाची इच्छा आहे की तुम्ही हे सर्व काही ऐकावे आणि तुमच्यात ते परिवर्तन घडून यावे, ते आशीर्वाद तुम्ही प्राप्त करावे आणि तुम्ही लवकरच आनंदाच्या बातमीने परिपूर्ण व्हावे. देव म्हणतात, बाळा, विज्ञानावर विश्वास ठेवणे चांगली गोष्ट आहे, कारण जग तेव्हाच पुढे जाईल जेव्हा विज्ञानातील गोष्टी त्यांना कळू लागतील, त्याचे ज्ञान ते संपादन करू लागतील. पण कधीकधी तुझ्या देवाचा अधिकार इतका मोठा आहे, प्रत्येक क्षणाला तुम्ही विज्ञानावर विश्वास ठेवू शकत नाही, कारण विज्ञानाच्याही पलीकडे तुमचे अध्यात्म आहे. जर तुम्ही अध्यात्माकडे वळू इच्छिता तर ते या भौतिक आणि वैज्ञानिक जगापेक्षा वेगळे आहे. तिथे रोज अशक्य गोष्टी शक्य करणारे देवाचे आशीर्वाद प्राप्त होऊन अशक्य गोष्टी देखील शक्य होऊ लागतात. तुम्ही ज्या गोष्टींना आज मनपूर्वक अशक्य मानले असेल तर देवासाठी ते शक्य करणे अगदी सहज आणि सोपे आहे. देव म्हणतात, बाळा, विज्ञान चांगले आहे, ते समजून घेणेही चांगले आहे, पण त्यावर अविश्वास दाखवा असे मी म्हणत नाही. पण जेव्हा कसोटीवर उतरण्यासाठी तुम्ही काही गोष्टी पडताळता तेव्हा अध्यात्म तुम्हाला सर्वात आधी उत्तर देऊ शकते. जर तुम्ही देवाकडे वळला आहात, देवाचे विचार, देवाचे बोल ऐकत आहात तर चमत्कार घडू शकतात. ते विज्ञानाच्या पलीकडे आहेत, कारण दैवी ऊर्जा सर्वत्र आणि या संपूर्ण ब्रह्मांडात विचरण करत आहे. प्रत्येक क्षणाला तुम्ही अद्भुत अनुभव घेण्यासाठी तयार केल्या जात आहात. जर तुम्ही हे अद्भुत आशीर्वाद प्राप्त करू इच्छित असाल, अध्यात्मात पुढे जाऊ इच्छित असाल तर तुमच्यासाठी ते दालन उघडे आहे. जर तुम्ही त्यात प्रवेश करून अध्यात्माच्या काही गोष्टी आत्मसात करू इच्छित असाल तर देव तुमच्यासाठी ते द्वार उघडत आहेत. जिथे विज्ञानाचा प्रांत संपतो तिथून देवाचा तो प्रांत सुरू होतो. जिथे अशक्य गोष्टीही शक्य होऊ लागतात, जिथे काही गोष्टी तुम्हाला अशक्य आहे असे सांगितले जाते तिथूनच देवाचा खरा खेळ सुरू होतो. जी उत्तरे तुम्हाला इतरत्र सापडत नाही ती तुम्हाला अध्यात्मात आल्यावर चमत्कारांच्या रूपात, भेटवस्तूच्या रूपात प्राप्त होऊ लागतात. तुमचा विश्वास असल्यास होय लिहा. तुम्ही स्वामी शक्ती मान्य करत असाल, स्वामींचे अनुभव केले असतील तर आत्ताच होय मी स्वामींचे अनुभव घेतले आहेत असे टाईप करा. देव म्हणतात, माऊली म्हणतात, माझ्या प्रिय बाळा, जर पुढील काही मिनिटे हा संदेश तू ऐकण्यात उत्सुक असशील तर पुढे तुझ्यासाठी खूप काही येणार आहे, जे तुमच्या मार्गात आल्यावर तुम्हाला त्यापासून आनंदाची प्राप्ती होणार आहे. जर तुम्ही आनंद प्राप्त करू इच्छित असाल तर आत्ताच होय देवा मी सज्ज आहे असे टाईप करा. कधीकधी तुमच्यासाठी गोष्टी सहज केल्या जातात, कारण देवाचे आशीर्वाद तुम्ही प्राप्त करता. ज्या क्षणाला तुम्ही देवाकडे येता, मनोभावे प्रार्थना करता, तेव्हा शक्यता तुमच्यासाठी अधिक वाढतात. देव म्हणतात, बाळा, तू जर या संदेशापर्यंत आला आहेस तर तुझे जीवन परिवर्तन करणारे काहीतरी मी तुझ्या मार्गात देत आहे. विनाकारण इथे काहीही घडत नाही. हा संदेश तू ऐकत आहे त्यामागेही तुला काही संकेत देण्याचे कारण आहे, म्हणूनच हा संदेश तुझ्यापर्यंत पाठवण्यात आला आहे. बाळा, पुढील चिंता करू नकोस, कारण तुमच्यासाठी काही द्वार उघडल्या जात आहे जे कधीही तुमच्यासाठी परत बंद करण्यात येणार नाही आणि तुम्ही तुमच्या जीवनातील सुख, आनंद मोकळेपणाने प्राप्त करू शकाल. मी तुमची ऊर्जा वाढवण्यासाठी या संदेशाच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत आलो आहे. तुम्ही देखील ते सर्व काही स्वीकार करा, आनंदी राहा, कारण तुमच्या चिंता, क्लेश हरण करणारा हा संदेश मी ज्या क्षणाला तुम्हाला प्रदान करत आहे त्या क्षणापासून तुमची ऊर्जा वाढू लागेल. तुमचे ताण तणाव कमी होऊ लागतील. तुमच्या चिंता नष्ट करणारे आशीर्वाद तुम्ही प्राप्त कराल. मला तुम्ही आणि तुमचे प्रियजन यांच्यासाठी कार्य करायचे आहे. तुम्ही ज्याप्रमाणे तुमच्या प्रियजनांपासून दूर राहू इच्छित नाही, त्याचप्रमाणे मी माझ्या प्रिय भक्तांपासून दूर राहू इच्छित नाही. मी त्यांच्यासाठी ते कार्य करतो ज्यामुळे त्यांच्यासाठी त्यांचे जीवन जगणे अगदी सोपे आणि आनंददायक असो. तुम्ही तुमच्या कर्मात अधिक मन रमवा आणि तुमच्यासाठी देवाचे आशीर्वाद येतील, चमत्कार घडतील यावर विश्वास ठेवा. कोण तुम्हाला काय दोष देत आहे, कोण तुमच्या विरोधात काय कर्म करत आहे याकडे काही काळपर्यंत दुर्लक्ष करा, कारण तुमच्यासाठी देवाचे भरपूर आशीर्वाद या दिवसांमध्ये येत आहे. येणारा आठवडा तुमच्यासाठी खूप काही आनंदाच्या घटना घडणार आहेत, त्यासाठी तुम्ही सज्ज आहात? जर सज्ज असाल तर ते नवीन परिवर्तन, नवीन बदल तुम्हाला आनंददायक ठरेल. जर तुमची तयारी आहे तर होय म्हणा. ज्यांनी काही काळापासून तुम्हाला वारंवार रडवले आहे ते देखील तुमच्या पाया पडत स्वतः येणार आहेत. काहीही करून या संदेशाला तुम्ही पुढील काही मिनिटे ऐकून घ्या, कारण आजचा हा आशीर्वाद तुमच्यासाठी आणि तुमच्या संपूर्ण कुटुंबासाठी आहे. जरी तुम्ही आज ताणतणावात आहात, काही संघर्ष पाहत आहात, पण देव कृपाळू आहे याचा अनुभव तुम्ही लवकरच करणार आहात. जेव्हा जेव्हा तुम्हाला भरभराट, सुख, संपन्नता आणि आनंद प्राप्त करायचा आहे तेव्हा देवाकडे या आणि देवाची प्रार्थना करा, कारण मी तुमची प्रार्थना ऐकत आहे. तुमच्यासोबत काहीही कार्य बिघडू देणार नाही आणि तुम्हाला थकवा, आळस येऊ देणार नाही, कारण मी तुमची काळजी घेत आहे. मनावर आणि खूप काही अशा गोष्टींवर ताण पडत असेल तर काही गोष्टी सोडून द्या, कारण ते तुमच्यासाठी नाही. देव म्हणतात, माझ्या प्रिय बाळा, ज्या गोष्टींमुळे तुझ्यासाठी ताण निरंतर निर्माण होतो त्या गोष्टींपासून लांब राहणे सुरू कर. मग त्यातील तुझ्यासाठी एखादे नाते असेल जे निरंतर तुमच्यासाठी खूप काही त्रास निर्माण करू इच्छिते, तुम्हाला निरंतर खाली पाहू इच्छिते आणि तुमच्यासाठी वादविवादाची परिस्थिती निर्माण करू इच्छिते, तर त्या अशा नात्यासोबत राहणे टाळा आणि त्यापेक्षा त्याऐवजी तुम्ही देवाकडे वळा. देवाचे नाम घेणे तुमच्यासाठी अगदी सोपे आणि सहज आहे. तुम्ही जर देवाचे नाव घेतले तर तुमची काळजी संपेल, ताणतणाव कमी होतील आणि तुम्ही अगदी सहजतेने एकांतात, आनंदात आणि खूप काही देवाच्या आशीर्वादाने परिपूर्ण व्हा. मी तुम्हाला असे म्हणत नाही की काही नाते कायमचे तोडून टाका, पण बाळा, काही नाते तुमच्यासाठी असे आहेत जे एखाद्या काट्यांप्रमाणे तुमच्या जीवनात कार्य करतात. ते निरंतर तुम्हाला बोचत असतात, पण तुम्ही देवाकडे प्रार्थना करत असता की यातून तुम्हाला बाहेर पडण्याचे मार्ग दाखवा. म्हणूनच आज हा संदेश तुमच्यापर्यंत आला आहे, याचा मनपूर्वक स्वीकार करा. तुम्ही लवकरच पाहाल की तुमचे ते त्रासदायक भोग संपले आहेत. बाळा, तुझे नशीब उजळण्याच्या स्थितीत येत आहे. जर तू तुझ्या नशिबावर आणि तुझ्या देवावर विश्वास ठेवतोस तर आत्ताच होय, देवावर माझा संपूर्ण विश्वास आहे असे टाईप कर. देव तुम्हाला कधीही एकटे पडू देत नाही. तुमचे नाते टिकवण्यासाठी देव तुम्हाला मदतही करतात. जे नाते तुम्हाला हवेसे आहे आणि त्यांचा सहवास तुम्हाला हवासा आहे त्यासाठी देव तुम्हाला ते आशीर्वाद देखील प्रदान करतात. तुम्ही ज्या गोष्टींचे भय, भीती आणि काळजी मनात घेऊन बसला आहात त्या सर्व काही नष्ट केल्या जात आहे. देव तुमच्यासाठी कार्य करत आहे. जर तुम्ही नामस्मरण चालत फिरत असतानाही करत असाल तर ते मी मान्य करतो, कारण जो जो कोणी माझा प्रिय बाळ जिथे कुठे माझे नामस्मरण करत आहे मी त्याच्या पाठी उभा आहे. हम गया नहीं जिंदा है या माझ्या अभयवचनावर जो कोणी विश्वास ठेवतो त्याला अंधारातून चालावे लागत नाही. माझी निरंतर कृपा त्याच्यावर आणि त्याच्या संपूर्ण कुटुंबावर होते. त्याचे ताण, तणाव आणि संघर्ष नाहीसे करणारे हे संदेश तो ऐकत आहे. त्याच्या कानावर हे संदेश पडताच त्याच्या जीवनातून ते संघर्ष संपताना तो अनुभव करणार आहे. तुम्ही देवाकडे येता, देवाला जे हवे ते मागता, मग देवही तुमच्या दिशेने ते आशीर्वाद पाठवतो. विश्वास ठेवा, माझे कार्य तुमच्यासाठी उघडपणे सुरू आहे. काही काळातच तुम्ही ते आशीर्वाद प्राप्त कराल ज्याची तुम्हाला अपेक्षा आहे. तुम्ही ते दूर गेलेले नाते त्यासाठी प्रार्थना करत आहात. काही गोष्टींमुळे दुरावा निर्माण झाला होता, पण आता मात्र काही काळातच तो दुरावा संपून तुम्ही पुन्हा आनंदात असाल. देव तुमचे प्रेम तुम्हाला परत करत आहे. देव दयाळू आहे, कृपाळू आहे याचा अनुभव तुम्ही या 48 तासात करणार आहात. देव तुमची काळजी हरण करण्यासाठी आज तुमच्यापर्यंत आले आहे. तुझ्यासाठी बाळा, आजचा दिवस आणि पुढील येणारा एक सप्ताह खूप काही आनंद प्रदान करणारा आहे. तू मागील काळात जे काही सहन केले आहे त्या आता सर्व काही गोष्टी लोप पाहू दे, तुझ्या चिंता हरण होऊ दे, कारण तुझ्यासाठी देवाचे आशीर्वाद येत आहेत. चमत्कार होणार आहे. तुम्ही अगदी आनंदात असाल. तुम्ही तुमचे संपूर्ण कुटुंब चिंता, क्लेश आणि ताणतणावातून विरहित जीवन जगत असाल, कारण देव तुमच्या भाग्यात चमत्कार घडवणार आहे. विश्वास ठेवा, देव तुमच्या कर्मातून ते चुकीचे कर्म नाहीसे करू इच्छितात आणि तुम्हाला त्या मार्गावर नेऊ इच्छितात जिथे तुमचे कर्म चांगल्यात मोजले जातील. तुम्ही ते कर्माचे चांगले फळ खूप विश्वासाने प्राप्त कराल, कारण देवाचे कार्य अफाट आणि अनंत आहे. विश्वासाने ज्याने कोणी आशीर्वाद स्वीकार केले आहे त्याच्या आयुष्यात आता दुःख संपतील, सुख येतील आणि आनंदी आनंद त्याच्या आयुष्यभर तो प्राप्त करेल. तुमच्या आयुष्यात अधिक आनंद प्राप्त व्हावा म्हणून तुम्ही माझी प्रार्थना करत आहात, ती प्रार्थना मी स्वीकार करतो आणि तुझ्या आयुष्यात ते सुख संपन्नता प्रदान करतो. मी तुमच्यासाठी एक द्वार उघडले आहे, त्यात प्रवेश करण्यासाठी तुम्ही तत्पर आहात. जर तत्पर आहात तर होय देवा, मी तत्पर आहे असे टाईप करा. माझा देव महान, माझ्या देवाचे कार्य महान असे लिहायला विसरू नका. स्वामी माऊलीचा हा दिव्य संदेश तुमच्यापर्यंत आला आहे, तुम्ही ऐकला आहे. तुम्ही भाग्यशाली स्वामींचे प्रिय बाळ आहात, त्यामुळे तुमच्या भाग्यात अगदी काही काळातच चमत्कार तुम्ही आकर्षित करत आहात. हा संदेश तिथेच पोहोचवल्या जात आहे. स्वामी त्याला तिथेच पोहोचवत आहे जिथे स्वामींचे प्रिय भक्त ते ऐकण्यासाठी आतुर आहेत आणि तुम्ही श्रद्धेने विश्वासाने हा संदेश ऐकला आहे. तुमच्या मनातील इच्छा, तुमच्या कुटुंबाचे संरक्षण स्वामी करोत. स्वामी तुम्हाला योग्य मार्ग देवोत ही स्वामी माऊलीचरणी प्रार्थना. केलेली सेवा स्वामीचरणी अर्पण करते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.